नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील श्रीकृष्ण ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. पतसंस्थेचे chairman Pravin Nana Jadhav, vice chairman doctor Chandrakant Muralidhar Patil यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. यावेळी संस्थेचे सभासद, ठेवीदार तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वर्षीचा नफा म्हणून 5% डिव्हिडंड वाटण्यात येणार आहे. सर्व संचालक व बँकेचे व्यवस्थापक दिलीप बर्वे यांनी बँकेचे नफा तोटा पत्रक वाचून दाखवले. संस्थेचे कर्मचारी, अल्पबचत प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. ह्या पतसंस्थेला पुढे नेण्यामध्ये chairman Pravin Jadhav, vice chairman doctor Chandrakant Muralidhar Patil, संचालक मोहन डिंगोरे, प्रशांत कुलकर्णी, समीर देशमुख, रामदास मौले, उत्तम जाधव, मनोज मोगरे, घनश्याम नेहरे, संचालिका मंगला जाधव, सुषमा सोमवंशी आदींसह बँकेचे मॅनेजर दिलीप बर्वे यांच्यासह पतसंस्थेच्या सदस्यांचे मोलाचे योगदान राहिलेले आहे. श्रीकृष्ण ग्रामीण बेगर शेती सहकारी पतसंस्थेतर्फे वर्षभर वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रमही राबवले जातात.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.